Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
वाद सोडविण्यास गेलेल्या बार मालकास मारहाण, शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल. दारू पिताना मित्रांमध्ये सुरू असलेला वाद सोडविण्यास गेलेल्या बार मालकाच्याच डोक्यात काचेच्या ग्लासने मारत जखमी केल्याची घटना बुधवारी रात्री हॉटेल परिंदा येथे घडली. संपत शंभू शेट्टी, वय तेहतीस, राहणार यशोलक्ष्मी मंगल कार्यालयाजवळ असे जखमींचे नाव आहे. या प्रकरणी प्रथमेश संजय ठोंबरे, वय एकवीस, राहणार शिकरे हॉस्पिटल मागे व संगमेश्वर सिद्धांना बिराजदार, वय बावीस, राहणार जवाहरनगर मुळीक गल्ली यांच्यावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, येथील इन इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेट परिसरातील नाईट कॉलेजनजीक परिंदा बार व परमिट रूम आहे. या बारमध्ये प्रथमेश ठोंबरे व संगमेश्वर बिराजदार हे दोघे दारू पिण्यासाठी गेले होते. हे दोघेजण एकमेकांना शिवीगाळ करत जोरजोरात भांडण करत होते. ते पाहून बार मालक संपत शेट्टी व त्यांचा मॅनेजर हे भांडण सोडवण्यास गेले. त्यावेळी प्रथमेश याने शेट्टी यांच्या डोक्यात काचेच्या ग्लासने मारत जखमी केले, तर मॅनेजरलाही शिवीगाळ करण्यात आली. या प्रकरणी संपत शेट्टी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.